आणि त्याच्या शेजारी हे अशा प्रकारे अन्नपदार्थ ठेवलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर जो आहे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
नळाला पाणी नाही आहे. जवळजवळ खालून कॉक चालू करून दाखवतो, आपल्याला वाटत असं नाही बंद आहे, पण पाणी येतच नाही नळाला.
त्या बेसिंगला वरती नळच नाहीये, पाणी येणे तर दूरची गोष्ट, पण मात्र बेसिंगला नळच नाहीये. त्या टाकीमध्ये अशा प्रकारे शेवाळं झालेलं आहे, खाली मातीचा थर जो आहे तो साचलेला आहे. हे साफ करायला कोण? ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट असं म्हण म्हणण्यात येणाऱ्या पुणे विद्यापीठाची ही परिस्थिती आहे. बेंचेस तुटलेले आहेत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtra मध्ये स्वागत करतो. आता आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या या कॅन्टीनमध्ये उभे आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नेहमीच विविध विषयांना घेऊन चर्चेमध्ये असतं. आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर मनसेचा जो आहे धडक मोर्चा पुणे विद्यापीठावर काढण्यात आला होता. या मोर्चाच्या अखेरीस अमित ठाकरे यांनी जी पत्रकार परिषद घेतली, या परिषदेमध्ये पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांचा जेवणाचा जो विषय आहे तो ऐरणीवर आल्याचा आपल्याला दिसलेला आहे. आणि आता आपण पुणे विद्यापीठातल्या काही मनसेच्या विद्यार्थ्यांसोबत, विद्यार्थी सेनेच्या विद्यार्थ्यांसोबत आहोत. काय विषय आहे, रिफॅक्टरी असेल, मेस असेल, या सगळ्या विषयांना घेऊन पुन्हा एकदा आता मनसे जे आहे आक्रमक झालेले आहे. काय पद्धतीची तुमच्या तक्रारी आहे?
विद्यापीठात मुलांना जेवणाची सोय आहे, पण पाणी प्यायला पाण्याचे नळ बसवलेत, नळ नाही, त्याच्यात पाणी फिल्टर होऊन येत नाही. परत जेवणात खडे वगैरे आढळतात. अजून हे तुम्ही बघू शकता मागं जाळे झाल्यात, ह्याच्या समोरच खायला ठेवलंय शेजारी.
म्हणजे तुम्ही बा पाहू शकता की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये स्वच्छतेचा विषय जो आहे तो ऐरणीवर आहे. अशा पद्धतीने जाळ्या लागलेल्या आहेत एका कॅन्टीनच्या गेटला आणि त्याच जाळींच्या अगदी शेजारीच हे जे अन्नपदार्थ आहे ते अन्नपदार्थ ठेवण्यात आलेले आहेत. अतिशय म्हणजे धक्कादायक जो हे जे रू चित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्या विषयांना घेऊन हे जे विद्यार्थी आहेत ते आक्रमक झाले होते. अमित ठाकरे यांच्याकडे यांनी तक्रार केली होती आणि ह्याच सगळ्या पुणे विद्यापीठातल्या विषयाला घेऊन अमित ठाकरे यांनी आज धडक मोर्चा काढला होता. तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने स्वच्छतेचा जो विषय आहे पुणे विद्यापीठातला तो ऐरणीवर आलेला आहे. हे जाळी लागलेलं या कॅन्टीनच्या बाहेर आणि त्याच्या शेजारी हे अशा प्रकारे अन्नपदार्थ ठेवलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर जो आहे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जसं आत्ता मित्र तू सांगितलं की इथं जेवणाची सुविधा आहे मात्र त्याला पाण्याची सुविधा नाही.
पाण्याची सोय नाही.
काय आहे प्रकार, कुठल्या पद्धतीने कुठल्या साईटला आहे, तू थोडंसं तू आम्हाला गायडन्स कर. खरं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये काही दिवसांपूर्वीच म्हणजे काही महिन्यांपूर्वीच एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीचं काम होतं इथल्या सगळ्या कॅन्टीन वगैरे ह्या सगळ्या विषयांकडे लक्ष देणं. अशा पद्धतीने
हा नळ आहे, हा नळाला पाणी नाही आहे. जवळजवळ खालून कॉक चालू करून दाखवतो, आपल्याला वाटत असं नाही बंद आहे, पण पाणी येतच नाही नळाला. मुलांना अजून बाथरूममध्ये पण वॉश बेसिंग आहे पण त्याच्यात पण नळ नाही. मुलांनी हात कुठं धुवायचं? आणि तेच हायजीन मेंटेन होत नाही. इथं बरेच कर्मचारी पण तिथं वॉशरूमला जातात, डायरेक्ट येऊन खा आपल्याला जेवण सर्व करतात. तर त्यामुळं मुलांच्या आरोग्यावर काहीतरी परिणाम होतो आहे. तर त्याच्यावरती आपलं आवाज उठवावा विद्यापीठाने, नम्र विनंती.
काय विषय आहेत अजून? स्वच्छतेचा विषय जो आहे कॅन्टीन परिसरामध्ये हा प्रामुख्याने जो आहे समोर.
साधारणतः कुलगुरूंना वारंवार आम्ही निवेदन दिले आहेत तरी त्यांचं दुर्लक्ष आहे. साधारण त्याचे कॉन्ट्रॅक्ट निघतात, टेंडर निघतात, त्यांचं दुर्लक्ष आहे. विद्यापीठ प्रशासन म्हणून प्रशासन म्हणून चाललेलं आहे. या ठिकाणी कोणत्याही गोष्टीकडे स्वच्छतेबाबत असो, विद्यार्थ्यांच्या जेवणाच्या बाबत असो, वारंवार तक्रारी येत असतात. विद्यापीठाकडनं आहे ना आरोग्याबाबत, विद्यार्थ्यांच्या आरोग्याबाबत खूपच दुर्लक्ष होत आहे. आता आपण तुम्हाला दाखवू की बाथरूममध्ये काय अवस्था आहे विद्यापीठाची. या ठिकाणी पाणी नाही आहे नळाला, मुळात सगळं बसवलेलं आहे, पण हे कॉन्ट्रॅक्ट गेलं कुणाला?
हे जेंट्स वॉशरूम आहे विद्यापीठाचं.
जेंट्स वॉशरूम आहे या ठिकाणी, नळ नाही, अशी वाईट अवस्था आहे.
तुम्ही पाहू शकता की विद्यापीठाच्या वॉशरूम मधलं हे दृश्य आहे. विद्यार्थ्यांना हात धुण्यासाठी बेसिंग विद्यार्थ्यांना हात धुण्यासाठी बेसिंग लावण्यात आलेले आहे, पण त्या बेसिंगला वरती नळच नाहीये. पाणी येणे तर दूरची गोष्ट, पण मात्र बेसिंगला नळच नाहीये. या ठिकाणी आतमध्ये स्वच्छ स्वच्छतागृहाची निर्मिती करण्यात आलेली आहे, भांडं बसवण्यात आलेलं आहे, मात्र या ठिकाणी त्याला पाणीच नाहीये. तुम्ही पाहू शकता ही परिस्थिती अशी, डबे अशा पद्धतीचे वापरलेले डबे जे आहेत ते डबे ठेवण्यात आलेले आहेत. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी स्वच्छतेची काळजी घेतली जात नाहीये. आता हा विद्यार्थी नळ चालू करतोय पण इथे पाणीच नाहीये. हे जे हे जे स्वच्छतेचं भांड आहे, ह्याचा जो सिंक आहे जो पाण्याने खरं तर भरला पाहिजे होता, याच्यात देखील पाणी नाहीये. तुम्ही जर का पाहिलं तर अशा पद्धतीने विद्यापीठाचा सगळा जो गलचंद कारभार आहे तो या ठिकाणी चालू आहे. या साईडला विद्यार्थ्यांच्या स्वच्छतेसाठीची जे सोय केलेली आहे त्याला देखील पाणी नाही आहे. आणि बरोबर याच्या बाहेरच्याच बाजूला याच्या बाहेरच्याच बाजूला एकदम अतिशय काही हाकेच्या अंतरावर हे पुणे विद्यापीठाचं कॅन्टीनचा जो भाग आहे तो भाग आहे. या साईडला लेडीज वॉशरूम आहे, तुम्ही पाहू शकता लेडीज लिहिलेलं आहे, लेडीज वॉशरूम आहे. आपण आतमध्ये जाणार नाहीत, मात्र इथं सुद्धा तीच परिस्थिती आहे, इथं सुद्धा तीच परिस्थिती आणि याच्या हाकेच्या अंतरावरच हे पुणे विद्यापीठाचं जे कॅन्टीन आहे ते कॅन्टीन तुम्हाला पाहायला मिळते. आत्ता मी हे जे वॉशरूम आहे एक लक्षात घ्या, आता आपण जेंट्स वॉशरूममध्ये जाऊन आलो, हे जेंट्स वॉशरूम आणि कॅमेरा इकडे फिरवला तर अगदी हाकेच्या अंतरावर म्हणजे दोन पावलाच्या अंतरावर हे कॅन्टीन चालू आहे. या कॅन्टीनमध्ये इथं स्व स्वयंपाक केला जातो, इथं खाद्यपदार्थ बनवली जातात आणि विद्यार्थी असतील, इथले कर्मचारी असतील, हे सगळे जे आहेत या शौचालयाचा वापर करतात. मात्र तिथं पाण्याची सोय नाही आहे. हात धुण्यासाठी जे सिंक बांधलेलं आहे, लावलेलं गेलेलं आहे त्याला नळ नाही आहे. पाणी तर दूरची गोष्ट, पण नळ देखील नाही. इतका गलछंद कारभार जो आहे पुणे विद्यापीठाचा हा सगळा पाहायला मिळतोय. या सगळ्या विषयांना घेऊन मनसेनं जे आहे आज पुणे विद्यापीठामध्ये धडक मोर्चा काढला होता. अमित ठाकरे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. खरं तर या साईडला तुम्ही बाहेर मागं पाहू शकता की इथल्या कॅन्टीनच्या लोकांना भांडी धुण्यासाठी ही सुविधा करण्यात आलेली आहे. ह्याला जे पाणी वापरलं जातं हे पाणी नेमकं कुठून येतं हा देखील प्रश्न जो आहे तो प्रश्न आता उपस्थित होतो. कारण का स्वच्छतागृहामध्ये पाणी नाही, मात्र भांडी धुवायला पाणी आहे, तर हे पाणी येतं कुठून असा सगळा जो प्रश्न आहे तो प्रश्न हा पा म्हणजे पाहायला पाहायला मिळतोय. ह्या सगळ्या विषयाला घेऊन हे सगळे जे विद्यार्थी आहेत हे मनसेकडे विद्यार्थी जे आहेत ते मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांकडे गेले आणि आज तो सगळा मोर्चा झाला होता. ही परिस्थिती साधारण गेल्या किती दिवसांपासून आहे आणि काय सांगशील या सगळ्या संदर्भात?
जवळजवळ सहा महिने झाले आम्ही कॉलेजमध्ये बघतोय की अशा प्रकारे या नळाला पाणी नाही आहे. बेसिंगचा तो आतला नळ आहे त्यालाही पाणी नाही आहे. परत बाहेर ते जाळे झालेत ते पण तसंच बंद पडले. जवळजवळ तीन वर्ष झाले मी विद्यापीठात शिकतोय, तीन वर्षापासून ते फूड कोर्ट बंद आहे ते कॅन्टीन, आणि त्याच्या जाळ्या साफ करताना मला अजूनही कोण दिसलेलं नाही आहे. तर ह्याच्यावरती शासनाकडनं निधी येतोय, पण तो निधी हा कुठं वापरतात ह्याची आम्हाला माहिती कळावी.
खरं तर पुणे विद्यापीठामध्ये वारंवार आरोग्याच्या ज्या तक्रारी आहेत त्या पाहायला मिळते. इथं ह्या सगळ्या कॅन्टीनच्या परिसरामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये अस्वच्छतेचा कारभार जो आहे तो पाहायला मिळतोय. इथं एक काळ्या पेपरमध्ये किंवा या काळ्या याच्यामध्ये बांधून ठेवलेली टाकी आहे, ह्याच्यामध्ये नेमकं पाणी कुठून येतं हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण का या पाण्यातून तुम्ही बघितलं तर ही जी लाईन आहे पाण्याची, या टाकीच्या पाण्यातून स्वयंपाक केला जातो, मात्र हे पाणी कुठून येते हा तर खरा संशोधनाचा विषय आहे. ह्या विषयावर एखादी पी एच डी होऊ शकते, कारण का समोर असलेल्या विद्या विद्यार्थ्यांच्या त्या टॉयलेटमध्ये पाणी नाही आहे, मात्र इथं भांडी धुवायला पाणी येतं आहे आणि इथं स्वयंपाकासाठी टाकी लावलेली आहे, या टाकीत पाणी येते. नेमकं हे पाणी कुठून येतं हा एक संशोधनाचा विषय आहे. अशा सगळ्या विषयांना घेऊन मनसेने जे आहे आजचा मोर्चा काढला होता. अनेक अनेक अजून काही प्रश्न आहे, अजून काय विषय आहे नेमका?
फ्रीजमध्ये फ्रीज आता जे बसवले आहेत पाण्याचे प्युरिफायर, त्याच्यामध्ये पण अक्षरशः तळाला घाण लागलेली, शेवाळ लागलेलं आहे, ते पण विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर हानिकारक आहे. त्याचं आपण बघू शकतो.
ते ते पण पाहूयात आपण. चला, तुम्ही हे जे विद्यार्थी आहेत ना ते आपल्याला घेऊन दाखवतात ते नेमकी परिस्थिती काय आहे हे बघा. हे अशा पद्धतीचं वातावरण आहे पुणे विद्यापीठाचं. खरं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये काही महिन्यांपूर्वी विद्यार्थ्यांच्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती, भोजन कक्ष समिती. या भोजन कक्ष समितीमध्ये चार विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती आणि काही शिक्षकांची देखील निवड करण्यात आली होती. ही भोजन कक्ष समिती स्थापन झाल्यानंतर त्याची एकच बैठक झाली, मात्र दुसरी बैठक जी आहे ती झाली नाही. दुसरी बैठक कधी होते हे पाहणं ग महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या सगळ्या संदर्भात आता पाण्याचा जो विषय आहे, पिण्याच्या पाण्याचा, आपण पाहू शकतो काय नेमका विषय आहे याचा.
ह्याच्यामध्ये शेवाळ झालेलं आहे, दुर्लक्ष कारभार होत आहे विद्यापीठाचा.
वारंवार निवेदन देऊन सुद्धा, मागे आम्ही निवेदन दिलं होतं, पण कुलगुरू, प्रकुलगुरू, कुलसचिव यांचं दुर्लक्ष होत आहे या विषयांकडे, स्वच्छताच्या बाबतीत.
या सगळ्या विषयांकडे तुम्ही पाहू शकता ह्या पाण्याच्या टाकीमध्ये अशा प्रकारे शेवाळं झालेलं आहे, खाली मातीचा थर जो आहे तो साचलेला आहे. हे साफ करायला कोणी तयार नाहीये. हे सगळं पाहता पुणे विद्यापीठाच्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या सुविधांवर कोणाचं लक्ष आहे की नाही हा प्रश्न जो आहे प्रामुख्यानं समोर येतोय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नेहमी चर्चेच्या भोवऱ्यात अस चर्चेच्या भोवऱ्यात असतं आणि याच्यामध्ये आता हे भर टाकणारी ही नवीन गोष्ट आहे. म्हणजे एकीकडे विद्यार्थ्यांच्या स्वच्छतागृहामध्ये पाणी नाही आहे, मात्र दुसरीकडे कॅन्टीनमध्ये स्वयंपाक केला जातोय, त्याला पाणी कुठून येते हा एक संशोधनाचा विषय होत असताना विद्यार्थ्यांसाठी जे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, हे जे यंत्र लावलेलं आहे स्व स्वच्छता पाणी स्वच्छता करण्यासाठी, या यंत्रामध्येच माती आहे. आणि हे जे दृश्य आहे अतिशय विदारक दृश्य आहे. ह्या सगळ्या संदर्भामध्ये अजून काही प्रश्न आहेत, तुम्ही सा माझ्यासमोर पाहू शकता या साईडला की विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जी सोय केलेली आहे त्या त्यासुद्धा ती सोय देखील अपुरी पडते. काय या सगळ्या संदर्भामध्ये माहिती देऊ?
मागे नवीन आले होते, साहित्य नवीन आणलं होतं, पण या संदर्भात तुम्ही तुटलेलं साहित्य पण बघू शकता, मी दाखवतो. अजूनही जवळजवळ नावाजलेलं विद्यापीठ आहे, तिथं वारंवार जवळजवळ बरेच वर्ष झाली पण अवस्था तशीच आहे ते बेंचची. वारंवार नवीन बेंच आणले, कॉन्ट्रॅक्टरचं काय आहे, दुर्लक्ष काय कारभार बघू शकता. इथं आत्ता गर्दी नाही आहे सध्या तरी, पण जेव्हा दुपारचे वाजता सगळ्यांचे वेळ होती तेव्हा अक्षरशः विद्यार्थ्यांना उभं राहून जेवण करावं लागतं. तर मी तुम्हाला दाखवतो की अवस्था कशी आहे, तर आपण बघूयाच.
विद्यार्थ्यांना जेवण्यासाठी जागा जी आहे ती अपुरी उप अपुरी पडते. विद्यार्थी आता दुपारची वेळ होऊन गेलेली आहे, दुपारच्या वेळेमध्ये जेवणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये जी सोय व्हायला असणं गरजेचं आहे ती सोय नसते. या अशा प्रकारे तुटलेले बेंच देखील या ठिकाणी उपस्थित आहे. काय प्रकार आहे हा?
आता हा विद्यापीठालाच विचारलेलं पाहिजे की नक्की काय प्रकार चालू आहे हा. तर वारंवार जरी आम्ही मागणी करतो तर विद्यार्थ्यांच्या मागणीला विरोध केला जातो विद्यापीठाकडनं, कुठेतरी आवाज दाबण्याचाही प्रयत्न केला जातो. आता कुणाचे लागेबंधू आहेत, कुणा काही माहीत नाही वर कसे आहेत, पण विद्यार्थ्यांचा वारंवार आवाज दाबलेला जातो. विद्यार्थ्यांना सांगितलं जातं की आम्ही करू किंवा आहे लक्ष वगैरे आहे, पण काही नाही, जसं आहे तसं.
खरं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे पु शि शिक्षणाच्या माहेरघरातलं एक महत्त्वपूर्ण विद्यापीठ म्हणून त्याला पाहिलं जातं आणि ह्याच पुणे विद्यापीठामध्ये अनेक विषय काय काय बोलायचं अजून काय मांडायचं,
अजून तुटलेलं खुर्च्या तुम्हाला दाखवतो, विद्यार्थ्यांनी बसायचं कुठं
तुटलेल्या खुर्च्या राहिल्यात, तुटलेल्या खुर्च्या दाखवायला दाखवायच्या राहिलेल्या आहेत, ते सुद्धा आपण पाहून घेऊया, ते सुद्धा आपण पाहून घ्या.
ते बघून.
हा द्या, हे अशा पद्धतीने ही परिस्थिती आहे पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची ही परिस्थिती आहे.
ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट असं म्हण म्हणण्यात येणाऱ्या पुणे विद्यापीठाची ही परिस्थिती आहे. बेंचेस तुटलेले आहेत. पाणी स्वच्छ करण्यासाठी ज्या टाक्या लावलेल्या आहेत त्या टाक्यांमध्येच माती आहे. विद्यार्थ्यांच्या वॉशरूममध्ये हात धुण्यासाठी सिंक लावलेला आहे, मात्र त्याला नळच नाही आहे. पाणी तर लांबचीच गोष्ट आहे. अशा पद्धतीचं भयानक वास्तव जे आहे पुणे विद्यापीठामध्ये पाहायला मिळते. चर्चेच्या भोवऱ्यात असणारं हे पुणे विद्यापीठ कसं काम करतं हे आपण आपल्या डोळ्यांना आता आपल्या व्हिडिओच्या आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहिलं असेल. manase ने आज धडक मोर धडक मोर्चा जो आहे विद्यापीठावर काढला, यानंतर देखील काय याच्यामध्ये सुधारणा होती का हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र शिक्षणामध्ये अव्वल आहे असं सांगणारं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांमध्ये मात्र नापास झाल्याचं जे चित्र आहे ते आपल्यासमोर आलेले आहे. Max Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे विद्यापीठ, पुणे.